नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात bhumi gyan channel. मित्रांनो, आज इम्पॉर्टंट इम्प म्हणजे टॉपिक घेऊन आलेलो आहे. ही माहिती आहे जेणेकरून अजून म्हणजे सामान्य माणसाला माहीत नाही आहे, फक्त लोकांना एवढं माहिती आहे की कुळ वहिवाट केली म्हणजे झाली आपली जमीन आणि आपण त्याचे मालक झाले, असं नाही आहे मित्रांनो. आजचा हा टॉपिक आहे आणि महाराष्ट्र शासनाने हा जो निर्णय घेतलेला होता आणि त्याच्याबद्दल तुम्हाला अजून सामान्य माणसाला म्हणजे लोकांना अजून या पर याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तर आपण हा व्हिडिओ आज बनवलेला आहे आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, ही सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे. ह्याच्यात कसं होणार मित्रांनो की जर एखाद्याच्या सातबाऱ्यावर किंवा जमिनीवर तुमचं कुळ वहिवाट आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही नाही बघितला तर हा व्हिडिओचा घे फायदा घेऊन तो तुम्हाला त्या कुळा म्हणजे तुम्ही लावलेल्या कुळावरून तुम्हाला बेदखल करू शकतो. म्हणून जर त्या तुमच्या सातबाऱ्यावर एखाद्याने कुळ लावलं असेल तरी तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि जर तुम्ही एखाद्याच्या सातबाऱ्यावर जमिनीवर कुळ वहिवाट केली असेल तरी हा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे, जेणेकरून कोणत्या चुका होऊ नये आणि कोणत्या चुकाचा जमीन मालक असतो तो फायदा घेऊ शकतो. या व्हिडिओ टॉपिक या टॉपिकमध्ये मी सगळीच माहिती त्याची तुम तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, आपण सुरू करूया. आपला आजचा टॉपिक आहे की कुळ बेदखल कशा प्रकारे केलं जातं. कारण की मी हा टॉपिक का घेतला मित्रांनो की बऱ्याच लोकांनी मला प्रश्न केलेले की सर आमच्या जम सातबाऱ्यावर किंवा जमिनीवर कुळ लावलेलं आहे, ते कुळ कशा प्रकारे हटवायचं. पण आज आपण हा माझ्या नजरेखाली टॉपिक आलेला आहे आणि भरपूर लोकांचे पण मला फोन वगैरे बोलतात की सर आम्हाला कुळ हटवायचं आहे आणि जर एखाद्याचं कुळ असेल तर ते सांगतात की आमचं म्हणजे कायम कुळ कशा प्रकारे होईल त्याबद्दल व्हिडिओ जरा बनवा. तर म्हणूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी फक्त आज तुमच्यासाठी एवढंच टॉपिक घेणार आहे की तुम्ही कोणत्या चुका करू नये तर तुम्हाला म्हणजे तिथून बेदखल तुम्ही होऊ शकत नाही. आणि मी जमीन मालकासाठी पण हा व्हिडिओ आहे की त्यांनी जर एखाद्या कुळ वहिवाट एखाद्याने लावलेली आहे तर त्याच्या कोणत्या चुकावरून आपण त्याला बेदखल करू शकतो. दोन्ही टॉपिक एकच व्हिडिओमध्ये आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे सगळीच माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि थोडा पण स्किप करू नका मित्रांनो, खाली तुमचे काय प्रश्न असतील ते कॉमेंटमध्ये लिहू शकतात. तर आपण आजचा टॉपिक घेतलेला आहे की बेदखल कुळ म्हणजे कशा प्रकारे केलं जातं. तर त्याच्यात म्हणजे जे कलम आणि कायदा आहे तो केव्हा आलेला आणि कोणती कलमनुसार बेदखल कुळ केलं जातं त्याची मी पहिले माहिती देतो की महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम दोन हजार एक अकराच्या कलम चौदानुसार महाराष्ट्र जो कुळ वहिवाट शेतजमीनची जी कलम आहे दोन हजार अकराची त्याची कलम आहे चौदा, कुळाची कसूर कसुरीमुळे वहिवाट समाप्त करण्याची तरतूद त्याच्यात आहे. म्हणजे आजपर्यंत तुम्हाला हे माहीत नसेल पण हा हा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच लोकांचे डोळे उघडणार आहेत आणि बऱ्याच लोकांना पण समजणार आहे की कशा प्रकारे आपण बेदखल कुळ करू शकतो आणि जे कुळ वहिवाटदार आहेत ज्यांनी कुळ लावलेली आहेत दुसऱ्याच्या जमिनीत त्यांना पण माहिती पडेल की आपण ह्या चुका करू नये जेणेकरून आपल्याला बेदखल आपण कोण म्हणजे आपल्याला बेदखल करू शकत नाही. तर आपण बघणार आहेत की त्याच्यात पाच कसूरवार आहेत, म्हणजे जी पाच कसूर आहेत म्हणजे पाच चुका आहेत, त्या पाच चुका कोणकोणत्या आहेत त्या स्टेप बाय स्टेप तुम्ही बघत जा, मी सगळीच माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पहिली आहे म्हणजे जी कोणत्याही वर महसूल वर्षाचा खंड वर्षानुवर्षे आणि जाणून बुजून त्या त्या वर्षाच्या एकतीस मे पूर्वी न भरणे. म्हणजे जी जो कुळ वहिवाटदार असेल, म्हणजे आपण आपल्या सात जमिनीवर एखाद्याने कुळ लावलं तर आपल्याला जो वर्षानुवर्षे त्याचा कर असतो, जो चालू वहिवाट जी क आपण ठेवलेली असेल त्याचा आपल्याला कर भरावा लागतो. आणि तो जर जाणून बुजून जर तो कुळ वहिवाटदार ज्याने कुळ लावलेला आहे तो जर तिथे भरत नसेल तर तिथे आपण त्याला कसूरवार ठरवू शकतो. आणि तो केव्हा भरायचा असतो मित्रांनो की एकतीस मे पर्यंत. किती आहे, एकतीस मेची तारीख असतं. आपला वर्षाचा खंड हा एकतीस मेच्या ठरवला जातो. एकतीस मे पर्यंत आपल्याला तो भरून घ्यायचा असतो. जर तो तिथे आपण वर्षानुवर्षे तो माणूस जर भरत नसेल, जाणून बुजून सुद्धा जर भरत नसेल तर तो तिथे कसूरवार ठरतो. ही झाली पहिली चूक. तर आपण दुसरी चूक बघूया की जमिनीची खराबी अथवा कायमस्वरूपी नुकसान करणे. म्हणजे जी एखादी कुळ वहिवाटदार असेल, आपल्या जमिनीवर एखाद्याने कुळ लावलं आणि कुळ लावल्यानंतर तो काय करेल की आपली जम जी जमीन असते त्याला म्हणजे एखादी खड्डा मारून घेणे किंवा एखादा दगड आणून टाकणे किंवा कालवा त्याच्यातून काढणे, पाणी जायचा मार्ग करून ठेवणे. म्हणजे जी आपली लागवडी योग्य जी शेती होती त्याच्यावर त्याने कुळ लावलं, बरोबर आहे. कुळ ही जमीन मित्रांनो फक्त कुळ कुठे लागतं की जे लागवडी योग्य क्षेत्र असेल, म्हणजे जी शेतीला शेती असते तिथेच कुळ लागतं. जे वरकस जमीन वगैरे असतं तिथे कुळ लागत नाही, एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात द्या. म्हणजे जी एखादी शेती आहे तो तिथे कसत होता म्हणून त्याचं कुळ लागलं. नंतर काय होतं की त्याचं कुळ लागल्यानंतर तो काय करणार की त्याच्या फायद्यासाठी किंवा आपल्या आपलं नुकसान करण्यासाठी तो काय करणार की एखादा मोठा खड्डा मारून घेणार किंवा शेतीची माती विकून काढणार किंवा तिथे डग दगडं वगैरे टाकून देणार. म्हणजे असं अशी जर तो नुकसान करत असेल, कायमस्वरूपी ती नुकसान असली पाहिजे मित्रांनो. म्हणजे जी जमिनीची खराबी, म्हणजे जमिनीची खराबी आपण शेती शेतीतली जमीन माती विकली तरी तिथे जमिनीची खराबी होणार आहे. आणि जर तिथे काय अथवा कायमस्वरूपीचे नुकसान म्हणजेच खड्डा वगैरे तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे जर एखादा कुळ वहिवाटदार म्हणजे ज्याने कुळ लावले आपल्या जमिनीमध्ये तो जर करत असेल तर तिथे आपण त्याला कसूरवार ठरवू शकतो. पुढे व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, काय डॉक्युमेंट द्यायचे आहेत ते पण मी सगळंच तुम्हाला या सम समजवणार आहे आणि हा तुमच्यासाठी बहुत खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. आता आपण दोन कसूर बघ म्हणजे कसूर बघितले, आपण तिसरा बघूया की कुळ वहिवाटदार कलम सत्तावीसचे उल्लंघन करून जमिनीची पोट विभागणी, पोटपट्टा किंवा अभिहस्तांतरण करणे. म्हणजे ज्याच्यात काय असतं मित्रांनो की एखादी एखाद्याने कुळ लावलं, म्हणजे समजा वीस तीस वर्षापूर्वी एखादा व्यक्ती होता, त्याने आपल्या जमिनीत कुळ लावून घेतलं. नंतर तो काय करणार की आता त्याची जी वा मुलं असतात, मुलांची मुलं असतात, त्याच्यात तो विभागणी करणार. विभागणी कशी करणार की त्याच्यात ते तो वाटा करायचा प्रयत्न करणार, पोट pot hissa करण्याचा प्रयत्न करणार किंवा पोटपट्टा करण्याचा प्रयत्न करणार किंवा तो अभिहस्तांतरण म्हणजे एखा आपली जी जमीन होती तो सत कसत होता म्हणून कुळ लागलं, बरोबर आहे. नंतर कुळ लागल्यानंतर तो आता काय करणार की एखादी जमीन होती ती दुसऱ्याला देणार, दुसऱ्याला लावायला देणार, त्याचा तो भाडे घेणार. अशा प्रकारे जर तिथे होत असेल तरी तिथे तुम्ही त्याला कसूरवार ठरवू शकतात. आणि कसूरवार ठरवल्यानंतर काय करायचं ते पण मी तुम्हाला व्हिडिओ पुढे समजवणार आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आपण हे तीन तीन कसूर त्याचे घेतलेले आहेत, म्हणजे त्याची जर आपण त्याच्यात कसूर त्याला कसूरवार ठरवलं तर ह्या तीन चुका आपण घेतलेल्या आहेत. आता चौथी चूक आहे ती म्हणजे स्वतः जमीन न कसणं. स्वतः जमीन म्हणजे मी तिसऱ्या याच्यात पण चुकामध्ये पण सांगितलं आहे.
चौथी असं आहे की स्वतः जमीन न कसणं. स्वतः जमीन म्हणजे कसं असतं मित्रांनो की त्यां तो स्वतः जमीन कसत होता तेव्हा त्याच्या आपल्या जमिनीवर त्याचं कुळ लागलेलं आहे. तर आता काय करणार, कुळ लागल्यानंतर तो काय करणार, एखाद्याला भाड्याने दिली किंवा एखाद्याला त्याने एखादा करार करून देऊन टाकली, लागवडीसाठी देऊन टाकली किंवा त्याने अर्दली देऊन टाकली, म्हणजे तो स्वतः न कसणं दुसऱ्या दुसऱ्याला कसायला देणं, हे ही पण त्याची एक भूल आहे, म्हणजे ही पण त्याची एक चूक आहे. तर तिथे आपण त्याला कसूरवार ठरवू शकतो आणि कसूरवार ठरवून आपण ती कुळ असतो तो बेदखल करू शकतो. आता शेवटची आपण घेतलेली आहे ती आपण पाचवी घेणार आहे की जमिनीचा उपयोग शेती किंवा शेती संलग्न जोडधंद्या न करता इतर प्रयोजनासाठी करणे. म्हणजे जी जमीन ज शेती आहे ती जम कुळ लागलं म्हणजे ती शेती करत होता, त्याची वहिवाट होती, तो कसत होता म्हणून तिथे आपण कुळ लाव त्याचं लागलेला आहे. नंतर काय करणार की एक कुळ लागल्यानंतर तो काय करणार माणूस की शेतीची धंदा न करता म्हणजे शेती न करता, शेतीचे जोडधंदे न करता, शेतीचे जोडधंदे म्हणजे कसं असतं मित्रांनो की एखादा गोठा बनवणं हे सगळं शेतीलाच लागून आहे. म्हणजे जो शेतीचा जो पूर्ण ती शेतीच पकडली जाते की कोंबडी पालन, शेळी पालन ही सगळी शेती पकडली जाते. पण त्या नुस त्याच्या व्यतिरिक्त दुसरा काय त्याने जर धंदा तिथे ओप ओपन केला, म्हणजे एखादा समजा आपली शेती आहे त्याच्यात त्याने कडप्प्याचं दुकान ओपन केलं, कडप्पाचा धंदा ओपन केला किंवा विटाचा धंदा ओपन केला किंवा असं सिमेंट सिमेंटचा वगैरे काही फॅक्टरी वगैरे त्याने काही जरी केलं म्हणजे शेती संलग्न जोडधंद्याऐवजी त्याने दुसरे जोडधंदे तिथे चालू केले तरी आपण त्याला कसूरवार ठरवू शकणार आहेत. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की आपण ही एक दोन तीन चार पाच कसूर आपण घेतलेले आहेत. आणि हे कसूर झाल्यानंतर जर आपण त्याला तीन महिन्याची तिथे आपल्याला ने लेखी नोटीस द्यायची असते. म्हणजे जिथे बघा जमीन मालकाने कुळास तीन महिन्याच्या लेखी नोटीस असल्यास कुळ वहिवाट समाप्त करण्याची तरतूद आहे. म्हणजे आपल्याला जमीन मालक जो स्वतः असतो म्हणजे ज्याचा सातबारा होता, पूर्वी सातबारा होता त्याचं नाव होतं आणि पण आता पण असेल आणि फक्त कुळामध्ये त्याचं दुसऱ्याचं नाव असेल आणि जर आपल्याला ह्या चुका आढळल्या, ह्या ह्या चुका जर करत असेल तर आपल्याला तिथे किती तीन महिन्याची तिथे लेखी नोटीस आपल्याला देणं गरजेचं असतं. लेखी नोटीस तुम्ही कुठून पण देऊ शकतात, ग्रामपंचायतीमधून देऊ शकतात, तुम्ही लिहून देऊ शकता, स्वतः देऊ शकतात किंवा एखाद्या वकील थ्रू देऊ शकतात, तहसीलमधून देऊ शकतात. कसल्याही प्रकारची तुम्ही एक लेखी नोटीस त्याला देणं गरजेचं असतं. आणि लेखी नोटीस दिल्यानंतर काय करायचं हे तुम्हाला पण मी समजवणार आहे. त्या अगोदर मित्रांनो आपले एक लाख सबस्क्रायबर पुरा आता पूर्ण होणार आहे, तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ इम्पॉ इम्पॉर्टंट व्हिडिओ आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ, जमिनीबद्दलचे कायदे आणि महाराष्ट्राचे नवनवीन कायद्यांचे जी आर वगैरे आपल्या चॅनलवर तुम्ही टाकत असतो. तर हे सगळं झाल्यानंतर काय असतं की तीन महिन्याची आपण नोटीस देऊन टाकली, तर आता तीन महिन्याची नोटीस त्याला दिल्यानंतर काय करायचं, हा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल मित्रांनो तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा, मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मला पण आव आवडलं पाहिजे की लोकांनी आपल्या व्हिडिओला जास्ती प्रतिसाद दिलेला आहे. तर आपण नक्कीच त्या पुढचा पण व्हिडिओ जो सेकंड भाग असेल ह्याचाच सेकंड भाग आपण बनवू, कारण की हा व्हिडिओ भरपूर मोठा झालेला आहे. तर आपण पुढच्या भागमध्ये मी डिटेलमध्ये समजेल की नक्की तुम्हाला करायचं काय आहे, लेखी नोटीस दिल्यानंतर तुम्ही कोणाकडे अपील करायची आहे, कोणाकडे अर्ज करायचा आहे, ह्याचं संपूर्ण आपण एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजवणार आहे. तर चला मित्रांनो, अजून जर व्हिडिओमध्ये काही शंका राहिलेल्या असतील तर नक्कीच कॉमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.